मंडळी, एका कढईमध्ये एक वाटी शाबू छान असा भाजून घेतला. थंड झाल्यानंतर याची पावडर बनवून घेतलेली आहे आणि ते एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतली. त्यामध्ये एक उकडलेला बटाटा आहे तो खिसून घ्यायचा आहे. त्यानंतर बटाटा खिसून झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. यामध्ये अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घालायचा जाडसर असा, थोडी कोथिंबीर घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं आहे, हिरवी मिरचीचा ठेचा घालायचा आणि कश्मीरी पावडर प्लेन आहे ती यामध्ये घालून घ्यायची आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. जिरं आणि कोथिंबीर तुम्ही खात नसाल तर स्किप करा. हे मळून झाल्यानंतर यामध्ये थोडंसं अगदी वरतून तेल लावून घ्यायचं आहे. बटाट्याचं जे मॉइश्चर आहे त्यामध्येच हे मळलं जातं, वरतून पाणी घ्यायची काही गरज नाही. आणि ह्याचे छोटे छोटे लांबट आकाराचे असे नगेट्स बनवून घेतलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही या पद्धतीनं. सर्व बनवून झाल्यानंतर तेल मिडियम आचेवरती गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे नगेट्स सोडून घ्यायचे. छान असे क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. पाहू शकताय खूप छान असा कलर आलेला आहे आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. ह्या नवरात्रीमध्ये तुम्ही ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. धन्यवाद.